नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या बातमी डॉट इन या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवात ही एका धार्मिक कार्याने करण्याच्या आम्ही सर्व मित्र ठरवलेलं आहे. त्यानिमित्त आज आम्ही बालाजी, नारायणपूर आणि जेजुरी असे एकत्र देवदर्शनासाठी निघालेलो आहे. खडकीतील आमचे सर्व मित्र परिवार, आपण जो माझ्या मागे बघताय हा संपूर्ण मित्र परिवार आम्ही आता ह्या देवदर्शनासाठी नवीन वर्षानिमित्त निघालेलो आहोत. मित्रांनो, या संपूर्ण देवस्थानाची माहिती सुद्धा आम्ही आपल्याला देणार आहे. जाऊयात देवदर्शनासाठी.
जय भोलेनाथ.
नमस्कार मित्रांनो, आता आपण पुण्यापासून साठ किलोमीटर अंतरावर या ठिकाणी प्रति बालाजी मंदिर जे आपण आमच्या मागं बघताय या ठिकाणी पुस आलेलो आहे. कापूर फाटा केतकावळे या ठिकाणचं हे मंदिर आहे. आम्ही पुण्यातनं निघाल्यानंतर हा प्रथम टप्पा या ठिकाणी घेतलेला आहे. आपण माझ्या मागं बघताय हे प्रति बालाजी मंदिर, याचा कळस जो आहे हा एंट्रन्सचा कळस आपण बघत आहोत. मंदिराच्या आतमध्ये शूटिंग करण्यासाठी परवानगी दिलेली नाही, त्यामुळे आपल्याला बाहेरनच हे मंदिर आम्ही दाखवत आहोत. हा संपूर्ण आमचा पुण्यातनं आलेला जो ग्रुप आहे मंदिर दर्शनासाठी आलेला आहे. हे आपण मंदिराचं प्रवेशद्वार जे आहे या ठिकाणी आपण बघत आहोत. मंदिरात प्रवेशासाठी या ठिकाणी आपण बघतोय रांग लावण्यात आलेली आहे. या भागातनं दर्शन घेतल्यानंतर आता सगळे सर्वजण दर्शन घेऊन मंदिरातनं बाहेर आलेला आहे. आज रविवार आहे, या ठिकाणी थोडीफार गर्दी दर्शनासाठी आपल्याला दिसतीये. आमचा संपूर्ण मित्र परिवार या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर आलेला आहे. मंदिरात दर्शनासाठी जी रांग आपण बघतोय, भली मोठी रांग आज या ठिकाणी आहे. पुण्यापासून साठ किलोमीटर अंतरावर सतरा वर्षापूर्वी हे मंदिर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. आपण या मंदिराच्या बाहेरनं संपूर्ण मंदिर परिसर जो आहे हा बघतोय. हा मुख्य मंदिराचा जो कळस आहे हा कळस या ठिकाणी दिसतोय. तर झेंडा स्तंभ जो आहे, ध्वजस्तंभ जो म्हणतात, तो हा ध्वजस्तंभ या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आणि हा संपूर्ण मंदिर परिसर जो आहे हा मंदिर परिसर आपण बघताय किती स्वच्छ आणि टापटीप असा हा व्यव मंदिर परिसर आहे. या ठिकाणी नागरिकांची व्यवस्थाही सुद्धा खूप चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे.
प्रवेशद्वाराचा कळस जो आहे हा आम्ही पुन्हा एकदा आपल्याला दाखवत आहोत. हा प्रवेशद्वाराचा जो कळस आहे हा आपण बघताय. या ठिकाणी आमचे सर्वजण या ठिकाणी सेल्फी काढण्यासाठी उत्सुक आहेत. सेल्फी काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
सब लोग गले में हाथ डालो ना एक दूसरे के, सब लोग गले में हाथ डालो, पण निघत नाही.
Adjust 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 okay. या ठिकाणी आमचा हा संपूर्ण मित्र परिवार आपण बघत आहात. बालाजी प्रति बालाजी मंदिर या ठिकाणी.
मित्रांनो, आता आपण आहोत दत्त मंदिर नारायणपुर या भागामध्ये. हा मंदिराच्या प्रवेशद्वारापाशी आता आपण आलेलो आहोत. मंदिरात प्रवेश करून आपल्याला मंदिराचं दर्शन आणि दत्त महाराजांचं दर्शन आम्ही करून देणार आहोत. दत्त मंदिर नारायणपुर हे याचं प्रवेशद्वार आपण बघतोय आणि ह्या प्रवेशद्वारावरनं आतमध्ये आता आपण जाणार आहोत. प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला हार, फुलं, नारळ, प्रसाद याचे स्टॉल जे आहेत ते या ठिकाणी बघायला मिळतील. प्रवेशद्वारावरच हे औदुंबराचं भव्य असं वृक्ष या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. मंडपामध्ये प्रवेश केलेला आहे आणि आतमध्ये आता आपण मंदिरामध्ये आलेलो आहोत.
स्वतःची काळजी घेणे कामी शासनाच्या आरोग्य सेतू ॲपचा वापर करावा. सार्वजनिक ठिकाणी व शिष्यांना सहकार्य करावे. भाविकांना विनंती आहे, चोरापासून सावध राहा, दागदागिने सांभाळा, मोबाईलवरती सेल्फी किंवा फोटो काढू नये ही नम्र विनंती. प्रशासनाच्या सर्व नियमांचे पालन करावे. कृपया आपले कुटुंब श्री दत्त मंदिर सेवक.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
या ठिकाणी भाविक आलेले आहेत, दत्त नामाच्या गजरामध्ये दर्शन घेत आहेत. दिगंबरा दिगंबराच्या नामामध्ये दर्शन घेत आहेत. जय जय गुरुदेव दत्तात्रेय अनसुये सुता, आत्रिय अनुसये सुता, आत्रिय अनुसये सुता. जय जय गुरुदेव दत्तात्रेय अनसुये सुता. आत्री आणि अनुसयांचे जे पुत्र आहेत ते दत्त महाराज आपण या ठिकाणी बसवलेले आहेत, एकमुखी दत्त म्हणून आपण ते सुता आत्री अनसुये सुता, आत्री अनसुये सुता. जय जय गुरुदेव दत्तात्रेय अनसुये सुता. हा दिगंबर पुढे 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 या, पुढे समोर या, समोर या, गर्दी करू नका, पुढे चालत राहा. नामघोष चाललेला आहे दत्त महाराजांचा. दिगंबरा दिगंबराच्या नामघोषात दर्शन घेत आहेत. या कोरोनाच्या काळामध्ये सर्व नामघोष.
नारायणपुर नारायणपुर दत्त मंदिरातील ज्यांनी हे मंदिर स्थापन केलं ते नारायणपुर अण्णा महाराज यांच्या हे यांची त्यांची खोली जी आहे ही आपण आता या खोलीमध्ये येत आहोत. प्रशस्त अशी ही आतमध्ये प्रवेश केल्या केल्या आपल्याला याचा साक्षात्कार, मंदिराचं या खोलीचं जे पावित्र्य आहे हे आपल्याला जाणवतं.
श्री गुरुदेव श्रीपाद वल्लभ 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 श्री गुरुदेव दत्त वल्लभ श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्रीपाद वल्लभ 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 श्री गुरुदेव दत्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा.
मित्रांनो, अशाच प्रकारे आपण या दत्त मंदिराची माहिती घेतलेली आहे. आपल्याला ज्या वेळेस शक्य होईल या मंदिरामध्ये या दत्त महाराजांचं दर्शन घ्या.
सद्गुरू अण्णा महाराज.
सद्गुरू अण्णा महाराजांचं सुद्धा आपल्याला या ठिकाणी दर्शन लाभतं. गुरुपौर्णिमा आणि दत्त जयंतीच्या वेळेस महाराज या ठिकाणी असतात. त्यामुळं ज्यांना महाराजांचं दर्शन घ्यायचं त्यांनी एकदा येऊन नक्कीच महाराजांचं दर्शन घ्या. धन्यवाद.